When your mommy is an Ayurvedacharya.
Mamma, Abhyangasnan म्हणजे काय असतं ग?
अगं ईशान्वी, अभ्यंग म्हणजे मेडिकेटेड ऑइल्स एका विशिष्ट पद्धतीने जेव्हा आपण बॉडीला लावतो, मसाज करतो, त्याला अभ्यंग असं म्हणतात. हे केल्याने तुमचं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं, तुम्हाला कुठे पेन असेल, दुखत असेल तर ते कमी होतो, तुमचा वातदोष कमी होतो आणि त्याचबरोबर स्किन सुद्धा सॉफ्ट सॉफ्ट आणि छान छान होते. तर ह्याची एक टिप अशी असते की तेल लावत असताना ते नेहमी कोमट लावायचं आणि नेहमी उपाशी पोटी लावायचं असतं.
मम्मा, मग ही पावडर काय असते?
ह्या पावडरला म्हणतात उटणं. यामध्ये वेगळी औषधी यूज केली जातात, जसं मंजिष्ठा, सुगंधी कचोरा, उशीर, ज्येष्ठमध. आणि जेव्हाही आपण आपल्या बॉडीला लावतो त्या प्रोसेसला म्हणतात उद्वर्तन.
उद्वर्तन.
याचे फायदे असे असतात की ह्याच्याने तुमच्या बॉडीमध्ये जिथे पण फॅट्स असतील, सेल्युलाइट्स असतील ते कमी होतात, मसल्स तुमचे टोन होतात, तुमच्या स्किनचं टेक्स्चर एनहान्स होत असतं आणि जेव्हा हे आपण तेल लावतो ना तर त्याच्यातलं एक्सेस ऑइलीनेस कमी होण्यासाठी हेल्प करतं.
तर ह्याची काय टिप?
याची अशी टिप आहे की आपल्या हेअर ग्रोथच्या अपोजिट डिरेक्शनमध्ये लावायचं असतं, म्हणजे असं.
हे तेल आणि उटणं आपण दिवाळीतच का लावतो?
नाही ईशान्वी, हे आपण इनफॅक्ट रोज लावायचं असतं, कारण याचे खूप सारे फायदे असतात ना. पण फक्त तेल आणि उटणं जे असतं ते सीझन अकॉर्डिंगली चेंज होत असतं.
मग मी हे तेल आणि हे उटणं रोज वापरणार.
दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Happy and healthy Diwali.